विचार जिवंत ठेवला, त्यांचं नाव जिवंत ठेवलं. गाव पातळीवर रविदास महाराजांचं रोहिदास नावाने नाव ठेवणाऱ्या सगळ्या लोकांना, त्या मायमावल्यांना सॅल्यूट करतो ज्यांनी रविदास महाराज जिवंत ठेवला. धर्मपुरोहितांनी काय केलं सांगायची गरज नाही. सगळे आता मला सांगा, एकशे दहा कमीत कमी आणि एकशे अठरा एकशे वीस जास्त असतं, एवढे वर्ष जगलेल्या रविदास महाराजांचं साहित्य किती असायला पाहिजे? शेहेचाळीस वर्ष जगलेल्या तुकोबारायांचे अभंग किती आहेत? चार हजार. शेहेचाळीस वर्ष जगलेल्या तुकोबारायांचे अभंग चार हजार आहेत. आणखी ऐंशी वर्ष जगलेल्या नामदेवांचे अभंग सात ते आठ हजार आहेत. ऐंशी वर्ष जगलेल्या नामदेवांचे अभंग सात ते आठ हजार आहेत. रविदास महाराजांचे अजून किती असायला पाहिजे? जास्त वय किती असायला पाहिजे? साधारण दहा ते पंधरा हजार तर पाहिजे की नाही? आज किती आहेत? छोटीशी डायरी भरतील किंवा फार तर दोन पुस्तक होतील एवढ्या चौपाई आहेत, म्हणजे चार चार ओळींच्या रचना, दोहे आहेत आणि काही त्यांची मोठी काव्य आहेत. अत्यंत तुटपुंज का काव्य त्यांचं जिवंत राहिलं. काय कारण असेल? त्याचं कारण असं होतं की जीवनाच्या सगळ्याच गोष्टीवर भाष्य करणारे रविदास त्यांना नको होते, म्हणून जाणीवपूर्वक त्यांचं साहित्य नष्ट केलं. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला रविदास महाराज जिवंत ठेवायचे असतील तर आता जेवढा हार घातला होता ना तेवढं पुस्तक तरी द्या, विकत द्या, एकमेकांना सांगा. आता हाराची किंमत किती असेल? मगाशी घातलेलं मला वाटतं दीडशे रुपयाचा असेल हार, ते शंभर किंवा दीडशे, दीडशे रुपये तीन पुस्तक येतात बघा, पन्नास पन्नास रुपये. रविदास महाराजांचे पन्नास रुपयाच्या किमतीपासूनची पुस्तके. गाव पातळीवर आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करताना इथून पुढे छोट का होईना, वीस रुपयाचं का होईना, काय दिलं पाहिजे? पुस्तक दिलं पाहिजे. फायदा काय होईल? यांनी जरी नाही वाचलं तर घरी नेऊन टाकल्यावर कोण वाचेल? झाडून काढताना घरातली बाई तर वाचेल ना, शाळेत जाणारा लेकरू तर वाचेल ना. आणि म्हणून खऱ्या अर्थाने रविदास महाराजांना श्रद्धांजली काय असेल तर त्यांचा विचार लोकांना सांगणे, त्यांचे दोहे पाठ करणे आणि त्यांच्या विचाराचा मतितार्थ कन्क्लुजन लोकांना सांगणे हे त्या मागचा उद्देश असेल. आणि म्हणून या देशात दोन धर्म आहेत बघा. आपण रविदास महाराजांच्या जीवन चरित्रातल्या महत्वाच्या प्रसंगांकडून समारोपाकडे जाऊया. या देशात दोन धर्म आहेत. एक शोषण करणारा, तुम्हाला मातीत घालणारा, तुमचं वाटोळं करणारा, तुम्हाला हीन लेखणारा, तुम्हाला नरकाचं द्वार म्हणणारा, न स्त्री स्वातंत्र्य मरहती म्हणणारा एक धर्म आहे. आणि एक धर्म आहे तुम्हाला उंचीवर नेणारा, तुम्हाला बरोबरीचा मानणारा, तुमचं भलं करणारा, तुमच्या जीवनाचं तत्वज्ञान देणारा. बघा, दोन धर्मातला फरक सांगतो. संत ज्ञानेश्वर महाराज आळंदीमध्ये झोळी घेऊन घुसले, घुसलेत म्हणजे गावात आले संत ज्ञानेश्वर महाराज आळंदीमध्ये झोळी घेऊन आले. कशासाठी? आम्हाला जेवायला काहीतरी स्वयंपाक करायला पीठ आमच्या झोळीत टाका. ज्ञानेश्वर महाराज चार घरं फिरले, झोळीत पीठ जमा केलं आणि झोळीतलं पीठ घेऊन बाहेर गावाच्या येताना वेशीवर ब्राह्मणांनी अडवलं. ज्ञानेश्वर महाराजांना जमिनीवर पाडलं, गळ्यातली झोळी ओढून घेतली, झोळी फाडून टाकली, झोळीतलं पीठ जमिनीवर सांडलं आणि त्या पिठावर नाचले. तीन दिवसाच्या उपाशी असणाऱ्या पोरांना अन्न अन्न करून मारायला भाग पाडणारे आणि पिठावर नाचणारे, चिमूटभर पीठ आणि फुटकं खापर सुद्धा न मिळू देणारे अशा लोकांचा एक धर्म होता. या देशात अशा लोकांचा एक धर्म होता. दुसरा पण होता. एक अस्पृश्याचा माणूस दारामध्ये बसलाय, पोट पाठीला गेलाय, हात पुढे केले. मोठ्या वाड्यातून एक महिला बाहेर आली, जिचं नाव सावित्रीबाई फुले. आल्याच्या नंतर त्या महिलेने विचारलं, काय रे दारात का बसलास? अहो लय भूक लागली, एखादी भाकरी बिकरी असेल तर द्या. अरे तुला भाकरी दिली तर तुझं पोट भरेल, लेकरांचं काय? ती पण उपाशी आहे. असं कर जोंधळे देते. घरात गेल्या आणि अगदी पसाभर, अगदी काय आपल्याकडे सूप असतं, सूप भरून जोंधळे आणले. त्याला म्हणले घे तुझ्या धोत्रात. सावित्रीबाई फुलेने वाड्याच्या समोर अस्पृश्याच्या धोत्रात जोंधळं टाकलं. जोंधळे घेऊन हा निघाला, पण फाटलेलं धोतर, धोत्राला धार लागली, जोंधळे खाली पडायले आणि समोरून आमचे ज्योतिराव फुले येत होते. खांद्यावर नेहमी उपरण असायचं. ज्योतिराव म्हणले, अरे तुला कोण्या माय माऊलीने जोंधळे दिले होते आणि ते पण तुला नीट नेता येईना, हे माझं उपरणं घे. घरातल्या मुडीतले जोंधळे झोळीत टाकणाऱ्या आणि ते जोंधळे गळू नयेत म्हणून स्वतःच उपरणं देणारं जोडपं, हा पण एक या देशात धर्म होता. तो आमचा धर्म आहे. लोकांना जगवणारा, लोकांची काळजी घेणारा, लोकांच्यासाठीचा आमचा धर्म आहे. या देशात एक धर्म होता, सगळ्या धर्मांचा कथांचा समारोप आमचंच भलं होऊ द्या म्हणणार आहे. कथा कशा? आम्हालाच दान द्या. कथा कशा? आमचंच भलं करा. अशा प्रकारच्या कथा लिहिणाऱ्यांचा एक धर्म होता. आणि या सगळ्या कथांना चॅलेंज करणारा एकच दीड पानाचा निबंध लिहिणारी आमची मुक्ता साळवे होती. तोही धर्म आमचा. काय म्हटलं? अरे ज्या धर्मामध्ये माणसाला माणूसपणाचा दर्जा नाही, ज्या धर्माला ज्या धर्मामध्ये धर्मग्रंथांना हात लावता येत नाही, धर्मग्रंथाचं पुस्तक वाचता येत नाही, आम्हाला धर्म बिर्म आहे की नाही? आणि म्हणून समतेचा प्रश्न विचारल्याबद्दल आम्ही ज्योतिराव फुलेंच्या, मुक्ता साळवेंच्या, बसवांनांच्या, रविदासांच्या, कबीरांच्या, नामदेवांच्या धर्माची आम्ही लोक आहोत. आम्ही विषमतेच्या धर्माची नाही, फुटक्या ढाळजामध्ये फुटक्या कपाशा ठेवणाऱ्यांच्या धर्माचे आम्ही लोक नाही.
आम्ही कुठल्या समतेच्या धर्माचे लोक आहोत. आणि म्हणून रविदासांनी महाराष्ट्रावर प्रचंड मोठी छाप टाकली. महाराष्ट्राचे पाचवा वेद लिहिणाऱ्या तुकोबारायांनी त्यांची प्रेरणा घेतली. महाराष्ट्रात तुकोबारायांच्या पासून बाबासाहेब आंबेडकरांच्या पर्यंत रविदासांची प्रेरणा घेतली. नंतर सगळ्यात अनेक लेखक साहित्यिकांनी रविदास महाराजांची प्रेरणा घेतली. उत्तर भारतात तर दिग्गज लेखक साहित्यिक मोठमोठाले राजकारणी रविदास महाराजांच्याकडे बघून उभे राहिले. आणि म्हणून आम्हाला पण आता रविदास महाराजांची प्रेरणा घ्यायची. आम्हाला पण आमच्या लेकरांना सांगायचंय की रविदास महाराजांचा विचार जिवंत ठेवू. आपल्याकडे कसं निर्लज्जासारखं आहे. बरं झाले कीर्तन ठेवलं नाही. कीर्तन ठेवलं असतं तर तुम्ही काय घेतलं असतं? काय नाही, चलतच राहते, होतच राहते, धंदाचं यांचा म्हणले असते. व्याख्यान ठेवले त्याबद्दल अभिनंदन. एका ठिकाणी माझं कीर्तन संपलं, नेमकी लाईट गेली. लाईट गेली तर गेली, मी बाजूला उभाच. दोघं जण, एक जण म्हणला मायच्यान किंवा महाराज लय भारी बोलते. दुसरा म्हणला चलतच राहते, होतच राहते, धंदाच आहे म्हणला त्यांचा, काय कानावर आत घ्यायचं नसतं म्हणलं, मनाला लागूनच घ्यायचं नाही, चल म्हणलं आपलं आपलं जीवन. म्हणजे काय, कीर्तनकाराचं ऐकायचंच नाही असं ठरलं. फक्त ते ऐकायचं, मंडपात सोडायचं, निघून जायचं. एक निर्लज्ज होता बघा, निर्लज्ज म्हणजे निर्लज्जाचं उदाहरण का सांगतोय, कारण त्या निर्लज्जाला किती सांगा, ओरडून सांगा, कानात सांगा, चिमटा घेऊन सांगा, बाजूला घेऊन सांगा, तरीही काही फरक पडत नाही. एक निर्लज्ज तिजोरी फोडायला चालला होता. तिजोरीवर हातोडा मारणार, मध्यरात्री गेला होता तिजोरी फोडायला. तिजोरीवर हातोडा मारणार, त्याला तिथे एक पाटी दिसली. पाटीवर लिहिलेलं तर कृपया तिजोरीवर अवजड वस्तूंचा प्रहार करू नये. तिजोरी मोडली तुटली तर परत उपयोग व्हायचा नाही. असं करा, बाजूला लाल रंगाचं बटन दिले ते दाबा, म्हणजे तिजोरी आपोआप उघडेल. चोर होता निर्लज्ज, त्याला वाटलं कशाला मध्यरात्री ठाकाठोकी करायची, त्याऐवजी बटन दाबून बघू. चोराने लाल रंगाचं बटन दाबलं, टॉय टॉय वाजलं, पोलीसची गाडी आली, पकडून घेऊन गेली. आता गप बसाव की नाही? पोलीसवाल्याला म्हणतोय माझी लय दिवसाची इच्छा होती म्हणला पोलीसच्या गाडीत पुढच्या तोंडाला बसायचं म्हणला. पोलीसवाले म्हणले बस बाबा बसला. एका पोलीसवाल्याने विचारलं, लय दिवस झालं शोधत होतो, आज रंगे हात सापडला, बोल तुझं काय मत आहे? हा म्हणला आपला तर माणुसकीवरचा विश्वासच उडालाय म्हणला. अहो माणुसकीनं तिजोरी न फोडता बटन दाबलं म्हणला, काही माणुसकी असते की नाही म्हणला, माणुसकीवरचा विश्वासच उडाला म्हणला आजच्या आपला. हाच निर्लज्ज बाजारात गेला, बाई पेरू विकत होती. पेरू विकताना गर्दीतून हात घातला, पेरू फटफट खटखट निघाला. त्याला वाटलं बाईने बघितलं नाही काय की. बाईने गर्दी बाजूला केली, मागून कॉलरला धरला, उताना पाडला, जे हाणला जे हाणला, मारून मारून बाईची चप्पल तुटली, पण याने हुकाचून नाही केलं. मग तिने तुटलेली चप्पल दिली फेकून, पेरू विकायच्या जागेवर जाऊन बसली. याच्या भोवती लोक जमलेले होते. त्यातला एक जण म्हणला, मूर्ख आहेस का रे, हा दोन रुपयासाठी एवढा मार खाल्ला, दोन रुपये दिले असते तर पेरू नसता का आला? मग हे वर तोंड करून म्हणते, मग काय झालं म्हणला, तिची बी चप्पल तुटलीच की म्हणला.
निर्लज्ज. मार खाल्ल्याचं काही नाही, चप्पल तुटल्याचा आनंद. हाच निर्लज्ज जाडजूडबाईच्या घरात मध्यरात्री चोरी करायला गेला आणि तिजोरीचं बटन समजून रेडूचं बटन दाबलं. मध्यरात्री रेडूच लागला. बाईला स्वतःचं घर कुणीकडून कसं जायचं माहित होतं. जाडजूडबाई पळून आली, चोराला रंगेहात पकडला. पकडला तर पकडला, चोराच्या छातीवर बसली आणि नौकराला म्हणाली, जा रे बाबा पोलीसवाल्यांना घेऊन ये. नौकर अंधारात काहीतरी शोधायला जायचं ना. नौकर म्हणला, बाईसाहेब मी काय जाऊ शकत नाही. बाई म्हणली, का जात नाही, जा बरं पटकन पोलीसवाल्यांना घेऊन ये. नौकर म्हणला, माझी चप्पलच सापडना. चोर खालून म्हणते, बाबा माझी घालून जाय पण पटकन जाय, हिचं वजन काय सहनच होईना म्हणला, आणि हिच्यापेक्षा पोलीसवाले बरे छाती तरी बसत नाहीत म्हणला, आणि तू पोलीसवाल्यांना आणेपर्यंत माझा दम वर जाते का काय माहित तुला, पटकन माझी घालून जाय म्हणला. निर्लज्ज. हाच निर्लज्ज जेलमध्ये छाती पुढे काढून चालला. इकडून चार पोलीसवाले, इकडून चार पोलीसवाले, छाती पुढे काढून चाललाय. जेलर म्हणायला काय लाज लज्जा शरम आहे का म्हणले जेलर, बघ कसे छाती पुढे काढून आले. जेलर म्हणले, या जावाई बापू पहिल्यांदाच आले वाटतं. हा म्हणला, नेहमीच येतो पण मेवण्याची भेट पहिल्यांदाच व्हायली म्हणला. जाताना जेलर म्हणले, इथून गेल्यावर चांगलं वागावं, चांगलं बोलावं, जरा चार माणसात मिसळावं, चांगलं वागावं. जेलरने प्रश्न केला, इथून गेल्यावर कसं वागशील? हा म्हणला, गेल्याबरोबर बाजारात जाईल. जेलर जेलर म्हणले, बाजारात कशाला जाशील? हा म्हणला, बाजारात जाऊन बॅटरी विकत घेईल. जेलर म्हणला, बॅटरी कशाला विकत घेशील? म्हणला, त्या जाडजूडबाईच्या घरात अंधारात काही दिसलंच नाही म्हणला, आता बॅटरी घेऊन सिस्टमॅटिक चोरी करणार म्हणला.